नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्याच्या राजकारणात आज एक महत्त्वाची आणि मोठी बातमी घडलेली आहे. महेश मांजरेकर यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंना प्रश्न विचारला की तुम्ही आणि उद्धव ठाकरे एकत्र का येत नाही? त्यावरती राज ठाकरेंनी जे उत्तर दिलेलं होतं ते उत्तर नेमकं काय आहे आणि त्याचबरोबर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आपल्या चर्चेचा विषय आहे राज ठाकरेंची साथ, उद्धव ठाकरेंचा प्रतिसाद, ठाकरे बंधू एकत्र येणार का? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, आपण पाहिलं की महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंची एक मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये थेटपणे तुम्ही आणि उद्धव ठाकरे एकत्र का येत नाही असा सवाल त्यांनी विचारला आणि त्यावरती त्यांनी म्हटलं की MAHARASHTRA अर्थात MAHARASHTRA सगळ्यात मोठा आहे आणि आमची भांडणं ही क्षुल्लक आहेत असं म्हटलं आणि कुठेतरी एकत्र येण्याचे संकेत दिलेत.
नक्कीच राजरत्न, आपण जर पाहिलं तर ही एक पॉडकास्ट मुलाखत होती आणि या मुलाखतीमध्ये बोलताना राज ठाकरे यांनी मराठीच्या अस्मितेला पुन्हा एकदा हात घातलेला पाहायला मिळतोय. मराठी माणसासाठी, मराठीच्या अस्मितेसाठी आणि या MAHARASHTRA राज्याच्या हितासाठी आम्ही पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतो. आमची जी काही किरकोळ भांडणं आहेत ती सोडून आम्ही एकत्र येऊ शकतो. माझ्यासाठी एकत्र येणं किंवा एकत्र राहणं हे माझ्यासाठी फारसं अवघड नाहीये, त्यामुळे मी पुन्हा एकत्र येऊ शकतो. फक्त MAHARASHTRAचं हित हे त्यामध्ये महत्वाचं आहे, अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट जे आहे ते राज ठाकरे यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतरच कुठेतरी या सगळ्या चर्चा पुन्हा एकदा चालू झालेल्या होत्या की मनसे आणि उबाठा गटाची कुठेतरी आता युती पुन्हा एकदा होणार का, होऊ शकते का, अशा पद्धतीच्या खूप चर्चा ज्या आहेत त्या सकाळपासून रंगलेल्या पाहायला मिळत होत्या. अर्थात या सगळ्या चर्चांवरती जे आहे ते कुठेतरी एक हलकसं शिक्कामोर्तब होताना दिसलं, जेव्हा आज आपण पाहिलं की उद्धव ठाकरेंनी स्वतः यावरती प्रतिक्रिया दिली आणि ही जी प्रतिक्रिया होती ती सकारात्मक प्रतिक्रिया होती. कारण उद्धव ठाकरे सुद्धा असं म्हटले की चांगली गोष्ट आहे, मी सुद्धा खरं तर एकत्र यायला तयार आहे, मी सुद्धा पुन्हा एकदा युतीमध्ये राहायला सुद्धा तयार आहे. शिवसेना आणि अर्थात उबाठा, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि दुसरीकडे मनसे, असे दोन्ही पक्ष आम्ही पुन्हा एकत्र येऊ शकतो.
हम्म
ते म्हणजे मराठीच्या अस्मितेसाठी, MAHARASHTRAसाठी, मराठी माणसासाठी आम्ही पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतो हे आम्हाला सुद्धा मान्य आहे. मात्र एकत्र येण्यासाठीच्या काही अटी त्यांनी ठेवल्या, अटी आणि शर्ती लागू असं म्हणत मग त्यांनी ही जी काही युती होऊ शकते भविष्यात त्याच्यावरती भाष्य केलं. यामध्ये त्यांनी अट काय घातली ही सगळ्यात महत्वाची होती, ती म्हणजे आपण जर गेल्या काही वर्षांमधलं जर एकंदरीत राजकारण आपण राज ठाकरेंचं पर्टिक्युलरली पाहायला गेलो तर राज ठाकरेंनी सुरुवातीला पंतप्रधान मोदींचा बराच विरोध केला होता, भाजपचा विरोध केला होता.
हम्म
त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचं भाजपशी पटायला लागलं, भाजपचं बरंच कौतुक केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा कुठेतरी भाजपमध्ये मनसेमध्ये थोड्याशा बिनसलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे राज ठाकरेंच्या ज्या काही भूमिका आहेत त्या वेळोवेळी बदलताना पाहायला मिळतात आणि कधी ते महायुतीच्या बाजूने बोलतात, कधी महाविकास आघाडीच्या बाजूने बोलतात. असं होत असल्यामुळेच कुठेतरी उद्धव ठाकरेंनी या ज्या अटी आहेत त्या घातलेल्या आहेत. उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की आम्ही MAHARASHTRA हितासाठी खरं तर या सगळ्यामध्ये आम्ही MAHARASHTRA हितासाठी एकत्र यायला तयार आहोत, मात्र एकत्र येत असताना सुद्धा या सगळ्यामध्ये राज ठाकरेंनी जे MAHARASHTRA हित साधत नाहीत त्यांच्यासाठी खरं तर राज ठाकरेंनी सुद्धा या सगळ्यामध्ये आता कुठेतरी त्यांचं आदरातिथ्य न करणं किंवा त्यांच्या पंक्तीला न बसणं हा एक खूप महत्त्वाचा शब्द आहे जो राज ठाकरे यांनी बोलल्याचा पाहायला मिळतोय.
नक्कीच समृद्धी, आपण पाहतोय की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना ज्यावेळेस महेश मांजरेकर यांनी प्रश्न विचारलेला होता त्यावेळेस राज ठाकरेंनी दिलखुलास अशी उत्तरं दिलेली आहेत. तो जो प्रश्न होता की तुम्ही आणि उद्धव ठाकरे एकत्र का येत नाही असा त्यांनी प्रश्न विचारला होता. जर शिवसेना फुटली, त्यांनी असं म्हटलं की शिवसेना फुटली, पण जर फुटली नसती तर आणि अजूनही तुम्ही आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकता का, हे संपूर्ण MAHARASHTRAचं स्वप्न आहे असं महेश मांजरेकर त्यांना म्हणाले होते. त्यावर बोलताना राज ठाकरे असं म्हटलं म्हणालेले आहेत की कोणत्याही मोठ्या गोष्टींसमोर, म्हणजे जी मोठी गोष्ट आहे, म्हणजे MAHARASHTRA खूप मोठा आहे, MAHARASHTRAला खूप मोठी वैचारिक परंपरा आहे, पण त्या MAHARASHTRAला अर्थात मोठ्या गोष्टींसमोर आमच्यातील वाद आणि भांडणंही खूप छोटी आहेत, MAHARASHTRA खूप मोठा आहे असं उत्तर जे आहे राज ठाकरेंनी दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर MAHARASHTRAच्या अस्तित्वासाठी आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, वाद हे खूप अत्यंत क्षुल्लक आहेत असं राज ठाकरेंनी जे आहे ते उत्तर दिलेलं होतं. आणि एकत्र येणं आणि एकत्र राहणं ही फार कठीण गोष्ट नाही, एकत्र येणं आणि एकत्र राहणं ही फार कठीण गोष्ट नाही असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि खरं तर त्यांनी एकंदरीत पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात असे संकेत सुद्धा दिलेले आहे. समृद्धी,
नक्कीच राजरत्न, आपण जर पाहिलं तर अगदीच आपण पाहायला गेलं तर हे ठाकरे बंधू जे आहेत त्यांच्यात राजकीय कितीही वैर असलं तरी सुद्धा ठाकरे बंधू आपल्याला बऱ्याचदा त्यांचे जे काही पर्सनल कार्यक्रम असतात, घरगुती कार्यक्रमांमध्ये ते अनेकदा एकत्र आलेले पाहायला मिळतात. काही राजकीय सोडून जे काही कार्यक्रम असतात, मात्र ज्या ठिकाणी राजकीय मंडळी जमलेली असतात अशा ठिकाणच्या सुद्धा काही कार्यक्रमांमध्ये हे एकत्र येत असतात. एकत्र आल्यानंतर या दोघांचं बऱ्याच वेळा हातही मिळवतात, बऱ्याच वेळा गप्पा मारताना सुद्धा दिसतात. यांची मुलं सुद्धा एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असलेली काही वेळा कार्यक्रमांमध्ये स्पेशली दिसून येतात. त्यामुळे या भावांसाठी एकत्र येणं हे फार जास्त अवघड नाहीये. मात्र ते राजकीय दृष्टिकोनातून जर एकत्र येणं म्हणायला गेलं तर ते थोडंसं अवघड आहे, कारण गेल्या अनेक वर्षांचा जर आपण इतिहास आपण पाहिला तर जवळपास दोन ते तीन वेळा मनसे आणि शिवसेनेच्या युतीची चर्चा झाली, मात्र या चर्चेतून पुढे काहीही घडलं नाही आणि या सगळ्यामुळेच कुठेतरी उद्धव ठाकरे जे आहेत ते आपण पाहिलं की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी सरकार कोसळलं आणि त्याच्यानंतरचा उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंवरती असलेला जो काही राग होता, कारण त्यावेळी त्यांनी सुद्धा भाजपची बाजू घेतलेली होती किंवा भाजपच्या बाजूची काही वक्तव्य त्यांची येत होती, त्यामुळे कुठेतरी राज ठाकरेंवरचा एक राग थोडासा पाहायला मिळतो.
हम्म.
त्यामुळेच ते असं म्हणतायत की मग आता जरी आपण एकत्र येणार असू, आमच्याकडून काही हरकत नाहीये, आम्ही सकारात्मक आहोत युतीसाठी, मात्र एकत्र यायचं असेल तर केवळ आपण आपल्या हितासाठी, MAHARASHTRAच्या हितासाठी एकत्र येतोय की मग भाजपच्या हितासाठी एकत्र येतोय हे आधी मनसेने ठरवावं, राज ठाकरेंनी ठरवावं, त्याच्यानंतर आम्ही एकत्र यायला तयार आहोत. आणि जर एकत्र यायचं असेल तर मात्र MAHARASHTRA हिताच्या आड जे जे लोक येत असतील त्या लोकांच्या पंक्तीला बसायचं नाही, त्यांचं आदरातिथ्य करायचं नाही, त्यांना घरी बोलवायचं नाही, त्यांच्या घरी जायचं नाही, भेटी घ्यायच्या नाही.
आणि आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुद्दाम पॉइंट आउट केलेला आहे. जर तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी स्नेहभोजनासाठी उद्धव ठाकरेंनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमंत्रण दिले होतं आणि त्यानंतर कुठेतरी मनसे आणि शिंदेची शिवसेना महापालिका अर्थात बीएमसीची जी निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतील त्या दृष्टिकोनातून एकत्रित येतील अशी चर्चा सुरू होते आणि तोच मुद्दा उद्धव ठाकरेंनी पॉइंट आउट केला आणि सांगितलं की कोणाच्या घरी जेवायला जायचं नाही, कोणाला बोलवायचं नाही, अशा पद्धतीची भूमिका राज ठाकरेंची असणं अपेक्षित आहे. परंतु तर समृद्धी आपण पाहिलं तर राज ठाकरे बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे यांची इच्छा आहे का असा सुद्धा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. ज्यावेळेस त्यांना विचारणं आलं की विचारलं गेलं की तुम्ही आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकता का, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मी MAHARASHTRAचा खूप लार्जर पिक्चर बघतोय आणि त्या अनुषंगाने माझ्यासाठी माझ्या स्वार्थाचा विषय हा फार क्षुल्लक विषय आहे आणि त्याचबरोबर मी एकत्र येऊन काय उपयोग आहे, त्याबरोबर त्यांची माझ्यासोबत काम करण्याची इच्छा आहे का, असा सुद्धा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केला. कुठेतरी उद्धव ठाकरेंची इच्छाशक्ती आहे का माझ्यासोबत काम करण्याची, असा सुद्धा कुठेतरी राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केला. आणि त्याचबरोबर त्यांनी पुढे बोलताना असं म्हटलेलं आहे की मी ठरवलं होतं की मी फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या हाताखाली काम करेल, त्या व्यतिरिक्त मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही, अशी भूमिका सुद्धा या मुलाखतीमध्ये जी आहे राज ठाकरेंनी मांडल्याचं पाहायला मिळालं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे दोन्ही बंधू जे आहेत ते एका कुठल्या गोष्टीवरती एकत्र येऊ शकतात अशी जर चर्चा करायची झाली तर ती गोष्ट अर्थातच असणार आहे, ते म्हणजेच बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांना जसा MAHARASHTRA अपेक्षित होता, त्यांचे जे काही विचार होते, मराठी अस्मितेसाठी जे काही बाळासाहेब ठाकरेंनी करून ठेवलं त्या मुद्द्यावरती, कारण तो मुद्दा केवळ राजक राजकारणाचा मुद्दा नाहीये, त्यांच्यासाठी खूप जास्त भावनिक सुद्धा हा मुद्दा आहे, त्या मुद्द्यावरती हे दोघे नक्कीच एकत्र येऊ शकतात. आणि आता जर आपण पाहायला गेलो तर हे दोघे जरी एकत्र आले तरी यांच्यामध्ये कुणीतरी एक मोठं आणि कुणीतरी एक लहान अशा पद्धतीच्या भूमिका नसू शकतात. हे दोघांचंही या सगळ्यामधलं जे काही मत असेल, त्या दोघांचं वजन असेल ते फिफ्टी फिफ्टी राहील. कारण आपण जर पाहिलं तर दोन्ही पक्ष आता बऱ्यापैकी स्टेबल झालेले आहेत. शिवसेनेच्या मानाने अर्थातच मनसे हा तसा लहान पक्ष आहे, जास्त निवडणुकांचा अनुभव नाहीये, जास्त नेत्यांचा अनुभव तसा नाहीये. मात्र जरी पाहायला गेलं तरी मनसेची सुद्धा एक स्वतःची ओळख आहे, स्वतःचा एक वेगळी त्यांची त्यांच्या नेहमीच भूमिका असतात, प्रत्येक गोष्टीवर काहीतरी एक स्टँड असतं. त्यामुळे जरी हे दोन्ही बंधू एकत्र आले तरी सुद्धा दोघांचीही मतं तितकीच महत्वाची असतील. मात्र या सगळ्यामध्ये ज्या काही अटी शर्ती घालण्यात आल्या, या अटी शर्तींमुळे कुठेतरी मनसेचे पदाधिकारी जे आहेत ते दुखावलेले पाहायला मिळतात.
हम्म.
वारंवार आम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे आणि त्यामुळेच कुठेतरी मनसेच सगळं चुकीचं करत असते किंवा त्यांच्या बाजूने काही चुकत नाही, आम्हीच सगळं चुकतो, अशा पद्धतीचा एक भ्रम जो आहे तो कुठेतरी शिवसेनेकडून किंवा अर्थातच उद्धव ठाकरेंकडून तयार केला जातोय. आणि याला भेटायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही असा दम भरायचा आणि मग युतीसाठी आम्ही सकारात्मक आहोत असं म्हणायचं. अतिशय प्रामाणिक स्तरा प्राथमिक स्तरावरती जर आपण पाहायला गेलो तर आत्ता कुठेतरी फक्त चर्चा जी आहे ती चालू झाली आहे, तीही फक्त बाहेरच्या लोकांमध्ये चर्चा चालू झाली आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये अजून कसलीही चर्चा झालेली नाही. त्यामुळे इतक्या प्राथमिक स्टेजला हे सगळं असताना, केवळ मीडियामध्ये या चर्चा फिरत असताना अशा पद्धतीच्या अटी आणि शर्ती भाषणांमधून घालणं आणि मग मनसे कुठेतरी चुकत होती हे दाखवून देणं किंवा मनसे म्हणजे भाजपच्या कुठेतरी त्यांच्या सकारात्मक बाजूने असलेला पक्ष आहे की काय असं म्हणून मग मनसेला हिनवलं जाणं, हे सगळं खरं तर चुकीचं आहे. आणि अटी आणि शर्ती घालणं म्हणजे ही फक्त दाखवण्यापुरतीची सकारात्मकता आहे का असा एक प्रश्न उपस्थित केला. आणि त्याचबरोबर दोन हजार सोळा, दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराचा जो काही अनुभव आहे त्यावेळी सुद्धा मनसे आणि शिवसेनेच्या युतीचा प्रश्न जो आहे तो अशाच पद्धतीने चर्चेला जात होता, मात्र तिथूनही पुढे काहीच घडलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे अशा सगळ्या ज्या भावना आहेत ते योगेश खैरे जे मनसेचे नेते आहेत त्यांनी उपस्थित केलेल्या आहेत. आणि जरी आपण पाहायला गेलो ही एक प्रतिक्रिया जरी असली तरी अशाच पद्धतीच्या प्रतिक्रिया या अनेकांच्या अनेक मनसे कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या असलेल्या पाहायला मिळत आहेत. जरी युती होईल नाही होईल हा भाग पुढचा असला तरी सुद्धा या अटी आणि शर्ती काही मनसेच्या नेत्यांना, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना पटल्या नाहीयेत असं एकंदरीत दिसतंय.
हम्म. समृद्धी, आपण पाहिलं की शिवसेना फुटल्याच्या नंतर जर पाहिलं तर शिवसेना अर्थात उद्धव ठाकरेंची शिवसेना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरेंना अनेक लोक सोडून जी आहेत शिंदेसोबत गेलेली आहेत. दोन हजार एकोणवीसला ज्यावेळेस उद्धव ठाकरेंनी एक वेगळी भूमिका घेतली, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जात त्यांनी सरकार स्थापन केलं, राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि अडीच वर्षाच्या नंतर पाहिलं की त्यांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि त्यानंतरचा इतिहास आपल्या प्रेक्षकांना माहिती आहे, तुलाही माहिती आहे की शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह शिंदेंना मिळालेलं आहे आणि त्यामुळे अशावेळी कुठेतरी एकत्रित ये येत मराठी माणसांचा विश्वास जिंकण्याचा एक प्रयत्न कुठेतरी या ठिकाणी जे आहे उद्धव ठाकरे यांच्याकडून होण्याचा प्रयत्न होतोय का असं तुला काय वाटतं? त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण पाहिलं की उद्धव ठाकरेंची या आधी मनसेबाबतची जी भूमिका होती ती कुठेतरी आता बदलल्याचं पाहायला मिळतं, कारण उद्धव ठाकरेंनी आजच मुलाखत दिलेली होती, राज ठाकरेंनी त्याला अत्यंत तातडीनं जे आहे ते प्रतिसाद दिल्याचं सुद्धा एका आपल्याला जाहीर सभेमध्ये पाहायला मिळालं. कारण आज सत्तावन्न कामगार सैन्याचा वर्धापन दिन होता, यामध्ये बोलताना उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं होतं की माझे भांडणं हे फार लहान आहेत, जे MAHARASHTRA प्रेमी आहेत अशा लोकांनी एकत्रित येण्याची गरज आहे असं सुद्धा म्हटलेलं आणि माझे भांडणं जे आहे ते अत्यंत किरकोळ भांडणं आहेत अशी भूमिका जी आहे ती उद्धव ठाकरेंनी मांडलेली होती. त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरेंची भूमिका आता मनसेच्या बाबतीमध्ये कुठेतरी मवाळ झाली असं तुला वाटतंय का?
मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षांच्या आपण एकमेकांच्या विरोधातल्या जर भूमिका पाहिल्या तर या फार टोकाच्या होत्या काही दिवसांआधीपर्यंत. मात्र आता दोन्ही नेत्यांचे स्टेटमेंट जर आपण ऐकले तर दोघांमध्ये प्राथमिक चर्चा झाली आहे का असा एक शंका येण्यासारख्या या स्टेटमेंट आहेत की या दोन्ही नेत्यांमध्ये आधीच काहीतरी चर्चा चालू झाली आहे का आणि हे आता आपल्याला कळलेलं आहे. कारण आपण जर पाहिलं तर हे दोन्ही नेते फार इतकं सकारात्मक तसं कधी बोलत नाहीत, मात्र यावेळेस इतकं सकारात्मक बोललेले आहेत.
हम्म.
त्यामुळे मराठी माणसाच्या अस्मितेसाठी हे दोन्ही पक्ष एकत्र यायला तयार झालेत, दोन्ही पक्ष दोन्ही नेते सुद्धा एकत्र यायला तयार झालेत. मात्र अर्थातच उद्धव ठाकरेंनी या सगळ्यामध्ये काही अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत. पण आपण जर पाहिलं मराठीचा अस्मिता जर आपण बोलायला गेलो तर मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही नेते एकत्र आले तर MAHARASHTRAला हे आवडेल असं वाटतंय. कारण यामागची खूप जास्त आहे. कारण आता जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीस नंतर सगळीच समीकरणं बदलली. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन नव्या आघाड्या आपल्याला MAHARASHTRAमध्ये पाहायला मिळतात. आणि एकंदरीत आपण पाहिलं तर महायुतीचं जे सरकार आहे या सरकारवरती सुद्धा कुठेतरी राज्यातल्या बऱ्याचशा जनतेची जी नाराजी आहे ती सुद्धा दिसून येते. सुरुवातीला दिलेली काही आश्वासनं असतील, त्यांचं पूर्ण न होणं असेल किंवा लाडकी बहीणसारखी योजना जी खूप मोठी ठरली होती, गेम चेंजर ठरली होती, ज्या योजनेने खरं तर पुन्हा एकदा सरकारमध्ये यायला या महायुतीला खूप जास्त मदत केली. मात्र महायुतीचे नंतर बदलले, नंतर मग आपण या लाडक्या बहीण योजनेचे जे काही निकष बदलले असतील किंवा मग महिलांना गाळलेलं गेलं असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, कर्ज मुक्तीसाठी जे काही शेतकरी लढतात त्यांना जी काही कर्ज माफ केली जात नाहीयेत, हे सगळेच जर मुद्दे आपण पाहिले तर महायुतीच्या विरोधात कुठेतरी एक वातावरण तयार झालेलं आहे किंवा होत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी जर म्हणायला गेलं तर महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत मतभेद इतक्या मोठ्या प्रमाणात दिसतात, काँग्रेसमध्ये स्वतःचे इतके मतभेद आहेत की आपापसातली भांडणं महाविकास आघाडीमध्ये सुटताना दिसत नाहीयेत. त्यामुळे मग कुठेतरी जर एक नवीन फ्रेश ऑप्शन जर MAHARASHTRA पुढे असेल तर ते MAHARASHTRAला सुद्धा आवडू शकतं. अशा अनुषंगाने जर आपण विचार करायला गेलो तर अर्थातच ठाकरे बंधूंनी एकत्र येणं हे MAHARASHTRAला रुचू शकतं, पचू शकतं. कारण दोन्ही नेते जे आहेत ते नेहमीच मराठीसाठी, मराठी माणसासाठी लढणारे नेते राहिलेत. त्यामुळे हे दोघं जर एकत्र आले तर मराठी माणसाला हे फार जास्त आवडेल आणि एक नवीन आधी कधीही न पाहिलेली अशी एक युती तयार होईल. त्यामुळे कुठेतरी आणखी एक फ्रेश ऑप्शन जो आहे तो जनतेसमोर निर्माण होईल आणि महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांवरती जे लोक नाराज आहेत त्यांच्यासाठी हा एक चांगला ऑप्शन कदाचित भविष्यात ठरू शकतो.
या मुलाखतीमध्ये बोलताना राज ठाकरे समृद्धी असं म्हणाले होते की मला तर असं वाटतं की कोणत्याही पक्षातले नेते असतील परंतु जे मराठी प्रेमी आहेत अशी सगळी लोक एकत्र येत एक मोठा पक्ष स्थापन व्हावा असं मला वाटतं, अशी सुद्धा भूमिका याच मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी व्यक्त केलेली होती. खरं तर आता बीएमसीच्या निवडणुका कधीही लागू शकतात, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागू शकतात समृद्धी. त्यामुळे कुठेतरी आता मनसेची भूमिका, आता मनसेने जी भूमिका घेतलेली आहे, राज ठाकरेंनी जी भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेला कुठेतरी आता उद्धव ठाकरेंनी सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे. परंतु यामागे एक महत्त्वाचा प्रश्न असा उपस्थित होतोय की राज ठाकरेंना शिवसेनेबरोबर, अर्थात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर युती करायची की त्यांना महाविकास आघाडीमध्ये यायचं? कुठेतरी शिवसेनेवरती, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवरती त्यांच्या खांद्याचा वापर करून कुठेतरी मनसे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय का? काय वाटतं तुला?
मनसेच्या जर आतापर्यंतच्या आपण भूमिका पाहिल्या तर मला असं वाटत नाही की त्यांना महाविकास आघाडीमध्ये येण्यात फारसा काही इंटरेस्ट असेल.
हम्म.
कारण आपण आता जर पाहिलं तर महाविकास आघाडी ऑलरेडी खूप जास्त कोलॅप्स झालेली पाहायला मिळते. महाविकास आघाडी जेव्हा विधानसभेमध्ये खूप मोठं अपयश महाविकास आघाडीला मिळालं त्याच्यानंतर महाविकास आघाडी विखुरलेली पाहायला मिळते.
हम्म.
फार जास्त एकी पाहायला मिळत नाहीये. एकमेकांवरती टीका खूप जास्त होत आहेत, पक्षांतर्गत असतील किंवा मग जे तीन पक्ष आहेत त्या तीन पक्षांमध्ये होत असलेल्या टीका टिप्पण्या असतील. त्यामुळे असं सगळं होत असताना मनसेला महाविकास आघाडीमध्ये यावंसं वाटत असेल का, असं या प्रश्नाचं उत्तर कुठेतरी नाही असं होतंय. पण जर मनसेला केवळ आणि केवळ आणि आपण जर पाहिलं राज ठाकरेंचे या बाकी दोन पक्षांचे जर संबंध आपण पाहिले तर फारसे संबंध तसे चांगलेही नाहीयेत मनसेचे.
हम्म.
त्यामुळे जर आपण पाहायला गेलं तर या दोन्ही पक्ष अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवारांची याबरोबर जाण्याऐवजी आपण केवळ शिवसेनेबरोबर जाऊयात हा मार्ग त्यांच्यासाठी कधीही सोपा आणि कधी सुलभ होऊ शकतो. कारण त्याच पक्षातून राज ठाकरे स्वतः बाहेर आलेले आहेत. दोन्ही पक्षांच्या आपण जर विचारधारा पाहायला गेलो तर त्याही सेम आहेत. दोन्ही पक्षांनी ज्या उद्देशाने पक्ष स्थापन केले तेही सेम आहेत, दोघांचे मोटिव्ह सेम आहेत. त्यामुळे सगळंच सेम असल्यामुळे केवळ काही क्षुल्लक कारणांवरून काही राजकीय वाद जे आहेत ते असल्यामुळे हे वाद मिटवून इथे एकत्र येणं हे जास्त सोपं आहे. महाविकास आघाडीमध्ये जाणं, तिकडे राहणं हे फारसं सोपं मनसेसाठी होऊ शकत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीत यायचंय का या प्रश्नाचं उत्तर कदाचित मला असं वाटतं की नाही असंच राज ठाकरेंकडून सुद्धा कदाचित येऊ शकतं.
समृद्धी, आपण पाहतोय की आता आता सद्यस्थितीमध्ये जरी पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद निश्चितपणे मनसेपेक्षा खूप जास्त आहे, कारण त्यांचे खासदार आहेत, आमदार आहेत. मनसेचा ना मनसेचा ना खासदार आहे किंवा आमदार आहे, काहीही नाहीये. अशावेळी जर हे पक्ष जरी एकत्रित आले तर जागा वाटपावरून यांच्यामधली युती टिकेल असं काही तुला वाटतंय का? किंवा हे सोबत येणं एवढं सोपं आहे का?
जागा वाट सोबत येणं तसं पाहायला गेलं तर फार अवघड आहे. कारण दोन्ही नेत्यांनी जरी युती करायचं ठरवलं किंवा दोन्ही नेते जरी युतीसाठी सकारात्मक असतील तरी पुन्हा एकदा महत्वाचा विषय हा आहे की कार्यकर्त्यांचं काय, पदाधिकाऱ्यांचं काय. कारण आपण हे दोन्ही पक्ष पाहिले तर हे दोन्ही पक्ष त्यांचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते नेहमीच एकमेकांवरती आक्रमक टीका टिप्पण्या करताना पाहायला मिळतात. त्यामुळे ज्यांच्यावरती इतक्या जास्त आक्रमकपणे बोललो त्यांच्याच मांडीला मांडी लावून आता युतीमध्ये बसणं हे तसं दोघांसाठीही अवघड असणार आहे, कुणासाठीच हे सोपं नसेल.
हम्म.
पण पुन्हा एकदा हाच मुद्दा उपस्थित होऊ शकतो की जसं मी आधी म्हटलं की मनसे हा तसा लहान पक्ष आहे शिवसेनेच्या मानाने, त्यामुळे जरी हे दोघे एकत्र आले तरी या दोन्ही नेत्यांची जे काही वजन असेल या युतीमधलं ते जरी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असलं तरी सुद्धा युतीमध्ये केवळ वजन असून अपेक्षित नसतं, तेवढ्यानी भागत नाही, तर युतीमध्ये जागाही असाव्या लागतात आणि त्या जागा जास्तीत जास्त आपल्याकडे ठेवण्यासाठी अर्थातच शिवसेनेचा कल असणार आहे, कारण शिवसेनेची तितकी ताकद आहे, तेवढा जुना पक्ष आहे आणि अनेकदा त्यांनी स्वतःला सिद्ध सुद्धा करून दाखवलेलं आहे. मनसेला मात्र वारंवार या सगळ्यामध्ये अपयश येताना दिसतंय. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लेवलला जर आपण पाहायला गेलो तर मनसे हा खूप चांगला पक्ष आहे, जर आपण स्थानिक पातळीवर पाहायला गेलो.
विशेषतः आपण पाहिलं तर मोठे जे महानगर आहेत, विशेषतः मुंबई असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, अशा ठिकाणी मनसेची स्थिती निश्चितपणे मजबूत आहे. अशा वेळी त्या ठिकाणी जागा वाटप करताना निश्चितपणे उद्धव ठाकरेंना अडचण सुद्धा येऊ शकते.
नक्कीच, कारण आपण जर पाहिलं तर हे दोन्ही पक्ष म्हणजे अगदीच आपण मनसेबद्दल बोलायला गेलो तर मनसे ही लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये न चाललेला जरी हा पक्ष असेल तरी सुद्धा हा पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांना चांगली कामगिरी करू शकतो, कारण या पक्षाचे जे नेते आहेत त्या नेत्यांची स्थानिक पातळीवरची पकड तशी चांगली आहे.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी मनसे सुद्धा आपल्याकडे जास्तीत जास्त जागा कशा राखून ठेवता येतील यासाठी प्रयत्न करेल. मात्र अर्थात मोठा भाऊ कोण आहे तर उद्धव ठाकरे ठरतील, त्यामुळे उद्धव ठाकरेंना जास्त जागा अपेक्षित असतील, असं सगळं रस्सीखेच होऊ शकते. पण अर्थात जसं हे दोन्ही नेते म्हटलेले आहेत की क्षुल्लक कारणांवरून होत असलेले वाद जे आहेत ते मिटवून आम्ही एकत्र येऊ शकतो, त्यामुळे जर युतीत राहायचंच ठरवलं तर जागा वाटप हे क्षुल्लकच कारण असू शकतं असं आपल्याला वाटतं की युतीत राहायचं असेल तर तुम्ही कसेही राहू शकता, नसेलच राहायचं तर नाही राहू शकत.
आणि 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 दोन्ही भावांनी भूमिका घेतली की मराठी माणसांसाठी एकत्र आलं पाहिजे.
नक्कीच मराठी इव्हन या सगळ्यामध्ये सुषमा अंधारे सुद्धा असं म्हटलं की दोन्ही भाऊ एकत्र यायला पाहिजेत, या मताची मी सुद्धा आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले तर मला सुद्धा आवडेल, मराठी मनांना ते जास्त रुचेल. मात्र पुन्हा एकदा हाच मुद्दा आहे की राज ठाकरेंच्या ज्या काही गेल्या काही वर्षांमधल्या बदलत्या भूमिका आहेत त्याची कुठेतरी शिवसेनेला भीती वाटतेय की काय, असा एक प्रश्न उपस्थित होतोय. कारण पुन्हा एकदा सुषमा अंधारे सुद्धा तेच म्हणतायत, उद्धव ठाकरे सुद्धा तेच म्हणतायत, संजय राऊत सुद्धा तेच म्हणतायत की जरी युती करायची असेल आम्ही सकारात्मक आहोत, पण याची गॅरंटी कोण घेणार की ही जी काही युती आहे ती केवळ MAHARASHTRA हितासाठी असेल आणि भाजप हितासाठी नसेल किंवा भाजपच्या वळचणीला जाऊन पुन्हा एकदा मनसे बसणार नाही, याची गॅरंटी कोण घेणार, असा एक प्रश्न सध्या शिवसेनेसमोर असलेला दिसतोय.
या बाबतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. समाज कल्याण मंत्री जे आहेत अर्थात संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे की मी शंभर टक्के सांगतोय की ही युती होणारच नाही, असं त्यांनी थेटपणे विधानच केलेलं आहे. आणि त्याचबरोबर संजय राऊत असं म्हणालेले आहेत की हे दोन्ही भावांचं रक्ताचं नातं आहे, हे एकत्र येऊ शकतात. यावरती बोलताना जितेंद्र आव्हाड, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की दोन्ही भाऊ एकत्र आलं तर चांगलंच आहे ना, अशा सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. परंतु आगामी काळामध्ये खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी माणसांसाठी एकत्र येतात का, आणि जर आल्याच्या नंतर MAHARASHTRAच्या राजकारणामध्ये त्याचा कसा इम्पॅक्ट पडतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.